ब्रेकनंतर स्वागत आणि राजकीय बातमी आहे. पवारांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये nawab malik यांचा राजीनामा घेणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. मात्र मलिकांकडील कार्यभार तात्पुरता इतर मंत्र्यांकडे सोपवण्याचा निर्णय झाला. परभणीचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंकडे तर गोंदियाचं पालकमंत्रीपद प्राजक्त तनपुरेंकडे देण्यात आलं. तर त्यांच्याकडील स्किल डेव्हलपमेंट खात्याचा कार्यभार राजेश टोपेंकडे आणि अल्पसंख्याक खात्याचा कार्यभार जितेंद्र आव्हाडांकडे देण्यात आला. राष्ट्रवादीचा निर्णय सीएमना कळवण्यात येणार असून त्यांच्या मंजुरीनंतरच यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. nawab malik यांच्याकडे ज्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या सध्या इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांवरती सोपवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये काही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद, त्याचसोबत ज्या खात्यांची जबाबदारी nawab malik यांच्यावरती होती ती सध्या इतर नेत्यांवरती सोपवण्यात आली. मात्र नवाब मलिकांचा राजीनामा घेणार नाही हे या बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलं किंवा ठरवण्यात आलं. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली.
पालकमंत्री पदासाठी परभणी जिल्ह्यात आणि गोंदिया या दोन जिल्ह्यात nawab malik पालकमंत्री होते. ती जबाबदारी तिथलं त्या जिल्ह्यातलं काम थांबू नये यासाठी आम्ही धनंजय मुंडे यांना परभणीची जबाबदारी दिलेली आहे, द्यायचं ठरवलेलं आहे. आणि गोंदिया या जिल्ह्याची जबाबदारी प्राजक्त तनपुरे जे राज्यमंत्री आहेत त्यांना द्यायचं ठरवले. असा प्रस्ताव आमच्या पक्षाची ही विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही करणार आहोत. मुख्यमंत्री त्यांच्यावर अंतिम निर्णय घेतील. नहीं, मैं नहीं कर रहे ना, हम उनका इस्तीफा नहीं ले रहे क्योंकि उनकी अटक ही गलत है, इसीलिए वो मंत्री है.
मंत्री बने रहेंगे, जवाबदेही दूसरे को एडिशनल।
लेकिन अभी जिम्मेदारी जो उनके है वो अटक हुआ है, उनको अरेस्ट हुई है, इसलिए वो पूरी नहीं कर पा रहे, इसीलिए उनकी जिम्मेदारी टेम्पररी स्वरूप से अलग अलग लोगों को दी.
या बातमीसोबतच वेळ झाली आहे सकाळच्या बातम्यांमध्ये आता इथेच थांबण्याची. यानंतरच्या बुलेटिनमध्ये पाहूयात स्पीड न्यूज.